Badlapur चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या घटनेवरून विरोधकांनी सरकारला घेरण्याची जोरदार तयारी केल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. महाविकास आघाडीच्या या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चोवीस ऑगस्टला Maharashtra Bandh पुकारण्यात आलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं रोज अपमानित आणि काळीमा लावण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे त्याचा आम्ही निषेध करतो आहे. या गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या चोवीस तारखेला महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे.
या राज्यामध्ये बालक सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत आणि त्याविरोधी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदचा पुकारा हा महाराष्ट्रातल्या सर्व विरोधी पक्षांनी, महाविकास आघाडीने दिलेला आहे. यात राजकारण नाही तर सरकारला महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे, किती मोठा अन्याय चालू आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सरकारला त्याचा जाब विचारण्यासाठी ही बंदचा पुकारा आम्ही दिलेला आहे.
आपण पाहतोय की आता चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीकडून देण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत महाराष्ट्र बंदचा निर्णय घेण्यात आलाय. बदलापुरातील घटनेवरून सरकारला आता महाविकास आघाडी विरोधक घेरणार असंच दिसतंय.